Diwali म्हटलं की पारंपरिक पदार्थांबरोबर हमखास केला जाणार असा बेकरीचा पदार्थ तो म्हणजे आहे तोंडात टाकल्या टाकल्या वितळणारी nankhatai. हीच nankhatai बेकरीसारखी जर आपण घरी बनवली तर काय मस्त ना, आणि ती पण साजूक तुपातली nankhatai, तोंडात टाकल्या टाकल्या मेल्ट होणारी अशी नानखटाईची recipe आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये असे सगळे ट्रिक्स मी सांगितलेले आहेत जे गे गेले पंधरा वर्ष यूज करून मी nankhatai Diwali साठी बनवते. प्रचंड प्रमाणामध्ये आमच्या Diwali च्या ऑर्डर असतात. यावर्षीसुद्धा बत्तीस किलो nankhatai आम्ही बनवत आहोत. इथे प्रमाण सगळं तुम्हाला मी वन के जी nankhatai इथं सांगितलेलं आहे. सगळं प्रमाण हे ग्रॅममध्ये घेतलं तर होणारा पदार्थ हा परफेक्ट होतो. सगळं वजनी प्रमाण इथे घेतलेलं आहे. मैदा, पिठी साखर, साजूक तूप, बेसन, त्याच्याबरोबर चिरोटे रवा म्हणजे फाईन रवा, बेकिंग पावडर हे सगळं प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. सुरुवातीला वजन काटा चालू करूया. वजनी तीनशे ग्रॅम इतकं मी गाईचं तूप घेतलेलं आहे. recipe तुम्हाला मी वन किलो नानखटाईची देत आहे. या आधीसुद्धा मी व्हिडिओ शेअर केला होता, पण खूप जणांचं म्हणणं होतं की वजनी एक किलोचं प्रमाण दाखवा, त्यामुळे हा नवीन व्हिडिओ मी स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वजनी तीनशे ग्रॅम इतकं मी गाईचं तूप घेतलेलं आहे. तुम्ही हवा असेल तर डालडा यूज करू शकतात. बटरमध्ये ह्या nankhatai होत नाही, त्यामुळे बटर इथे यूज करू नका. वजनी त्याच्यामध्ये आपण तीनशे ग्रॅम मोजून पिठी साखर घेतलेली आहे. Diwali ला मार्केटमध्ये पिठी साखर अवेलेबल असते, तुम्ही ती वापरा, नाहीतर साधी साखर मिक्सरला टाकून तुम्ही पावडर करू शकता. घेणारा प्रत्येक पदार्थ हा जो सुका असेल हा चाळूनच घ्यायचा आहे. वन टीस्पून जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. थोडासा हाफ टीस्पून माझ्याकडे रसमलाई इसेन्स होता तो सुद्धा टाकलेला आहे. आता समजा इसेन्स नसेल तर जायफळ वेलची पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या. बीटरनी सगळं बीट केलेलं आहे. आता जर तुमच्याकडे असं इलेक्ट्रिक बीटर नसेल तर परातीमध्ये तूप घ्या, त्याच्यामध्ये पावडर शुगर टाका आणि सगळं हाताने नीट फेसून घ्या. जेव्हा आपण याला फेसून घेतो याचा रंग जो आहे हलका लाईट होतो आणि आपलं जे बॅटर हे सॉफ्ट आणि फ्लफी होतं. ह्याच्यामध्ये एरिशन होतं, त्याच्यामुळे थोडंसं याचा व्हॉल्यूम वाढतो आणि अतिशय सॉफ्ट असं आपलं हे बॅटर तयार होतं. आता सगळ्या ड्राय वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत, म्हणजे मैदा, बेकिंग पावडर, चण्याचं पीठ म्हणजे बेसन, रवा. वजनी तीनशे ग्रॅम इतका मी घेतलेला आहे मैदा. मैदासुद्धा चाळूनच आपण घेणार आहोत.
चाळण्याची प्रोसेस केल्याने एरेशन खूप छान होतात आणि होणाऱ्या nankhatai ज्या आहेत ह्या आपल्या अतिशय हलक्या होतात. ह्याच्यामध्ये वजनी पन्नास ग्रॅम मी बेसन घेतलेलं आहे. आता समजा तुम्हाला बेसन आणि रवा नको असेल तर इथे तुम्हाला चारशे ग्रॅम मैदा यूज करायचा आहे. पण या सुरती nankhatai आहे, बेसन आणि रव्याने अप्रतिम याची टेस्ट येते. वजनी पन्नास ग्रॅम चिरोटे रवा म्हणजे ज्याला आपण एकदम फाईन रवा म्हणतो तो घातलेला आहे. वन टीस्पून वजनी दोन ग्रॅम इतकी घेतलेली आहे मी बेकिंग पावडर. बेकिंग पावडरसुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. बेकिंग पावडर चाळून घेतलेली आहे. वन टीस्पून आणि थोडंसं दोन पिंच एक्स्ट्रा इतकी मी घेतली होती आणि वजनी दोन ग्रॅम होती. आता हे सगळं सुकी पिठं आपण मिक्स करून घेऊया. आपल्याकडे दोन भांड्यांमध्ये वेगवेगळी पिठं आहेत. एकामध्ये आपण घेतलेलं आहे बॅटर ज्याच्यामध्ये तूप आणि शुगर आपण मिक्स केली होती. त्याच्यामध्ये हे कोरडं पीठ टाकूया. सुरुवातीला सगळं चमच्याने ढवळून मिक्स करून घेऊया. आणि जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तर बीटरला स्लो स्पीडवरती ठेवायचं आहे आणि हे सगळी पिठं मिक्स होईपर्यंत आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने बघतात त्या पद्धतीने अलगद सगळी सुकी पिठं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीने अजिबात मळून घ्यायचं नाहीये. जर तुम्ही कणकेसारखं मळून घेतलं nankhatai तर तयार होईल, पण ती कशी होईल, कडक होईल. आपल्या तोंडात घातल्या घातल्या मेल्ट होणारी nankhatai बनवायची आहे. थोडासा पिवळा रंग टाकला होता, हा ऑप्शनल आहे. जर रंग असेल तर टाका, त्याच्याने कलर अप्रतिम येतो नानखटाईचा. बघा कसं भुसभुशीत बॅटर तयार झालेलं आहे. खूप जास्त हाताने मळायचं नाहीये. आता ज्यांच्याकडे बीटर नसेल त्यांनी कशा पद्धतीने हाताने मळायचे ते सुद्धा दाखवते. जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी जोरदार मळते, तरी प्रत्यक्ष फक्त हे पीठ मी दोन्ही हाताने फक्त बाइंडिंग केलं होतं, म्हणजे फक्त जोळून घेतलं होतं. अजिबात दाबून दाबून पीठ भिजवायचं नाहीये. आता इथे मी बटर पेपर घेतले, बाजूला मी ओ टी जी प्रीहीट करून ठेवला होता तो सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. एक one T B S P घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बॅटर भरायचं आहे. वजनी पंचवीस ते अठ्ठावीस ग्रॅम इतकी आपली एक nankhatai असली पाहिजे. सुरुवातीला जसं आपण लाडू बनवतो तसा लाडू बनवायचा आहे आणि फक्त मध्ये थोडासा दाब द्यायचा आहे, ज्या पद्धतीने पेढे बनवण्यासाठी केले जातात. वरती असं क्रॉसचं चिन्ह केलेलं आहे. जेव्हा nankhatai बेक होते त्यावेळेला वरती त्याला भरपूर क्रॅक जातात. ते क्रॅक जाऊ नये म्हणून ह्याला वरती असं मी क्रॉसचं चिन्ह दिलेलं आहे. जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील ते थोडेसे वरती लावा, दिसायला ते आकर्षक दिसतात. बघा अजून एक दाखवत आहे. टेबलस्पून भरून बॅटर घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण लाडू बनवतो बेसनाचा त्या पद्धतीने आधी गोल करायचा आहे. दोन बोटांमध्ये हलकासा प्रेस करायचा आहे आणि असं वरती चिन्ह द्यायचं आहे, जेणेकरून जी बेक होणार तेव्हा तरी वरतून त्याला क्रॅक नाही जाणार. ड्रायफ्रूट तुम्ही कुठलेही लावू शकतात, मनुके लावा, चारोळ्या लावा, पिस्ता लावा, काजू लावा. सगळे असे ट्रेमध्ये ठेवून घेतलेत. प्रत्येकामध्ये बघा गॅप ठेवलेली आहे. गॅप ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. एका वेळी तुम्ही सगळे नाही केलं, उरलेला बॅटर झाकून ठेवा. एकशे पन्नास डिग्रीला दोन्ही कॉईल चालू केलेले आहेत. दहा मिनटं प्रीहीट केलेलं आहे. जर तुमच्याकडे मायक्रो असेल तर एकशे पन्नास ते एकशे साठ डिग्रीला प्रीहीट करा आणि कुकरमध्ये करणार असाल तर ज्या पद्धतीने आपण केक करतो त्या पद्धतीने केक करा. वीस मिनिटामध्ये आपली माउथ मेल्टिंग nankhatai तयार झालेली आहे. कसं कळेल nankhatai तयार झाली आहे? जेव्हा nankhatai तयार होते मस्त अख्ख्या घरामध्ये वास पसरतो आणि हलका कलर त्याचा चेंज होतो. सुरुवातीला ह्या नरम असतात, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. जेव्हा त्या थंड होतील तेव्हा त्या मस्तपैकी क्रिस्पी आणि तोंडात टाकल्या टाकल्या मेल्ट होणाऱ्या तयार होतील. तयार झाल्यात अप्रतिम अशा आपल्या होममेड nankhatai. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि पहिल्यांदा जर तुम्ही मला you tube खाद्यजत्रेवरती पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अप्रतिम असे आपले होममेड सुरती nankhatai तयार झाले. थंड झाल्या की एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा. तीन महिने सहज रूम टेम्परेचरवरती या nankhatai टिकतात. थंड झाल्यानंतरच आपल्या डब्यामध्ये भरून ठेवणं गरजेचं आहे.